गेल्या काही महिन्यांपासून भाजपच्या जवळ असणारे raj thackeray अचानकपणे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आवडू लागलेत. jitendra awhad यांच्यासारखे नेते राज ठाकरेंच्या डेअरिंगचं कौतुक करतायत. जी गोष्ट पुरोगामित्वाचा पुरस्कार करणाऱ्या नेत्यांना जमली नाही, ती गोष्ट हिंदू जननायक अशी प्रतिमा असणाऱ्या राज ठाकरेंना जमली. त्यामुळे ते आता विरोधकांचे डार्लिंग झालेत. पण याच बदलत्या भूमिकेमुळे raj thackeray पुन्हा एकदा अडचणीत आलेत का? भाजपासोबत जाण्याची भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेंना आता हिंदुत्वाशी फारकत घ्यायची आहे का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. आणि त्याला कारण हे राज ठाकरेंचं परवा केलेलं भाषण ठरलंय. त्या भाषणातून महाकुंभाची उडवलेली खिल्ली ठरलंय. कधी हिंदुत्व तर कधी पुरोगामित्व या बदलत्या भूमिकेमुळे raj thackeray कायमच अडचणीत येतात. राज ठाकरेंचा पक्ष स्थापन झाल्यापासून राज ठाकरेंनी आजवर अनेक भूमिका बदलल्या. त्यामुळे त्यांचा हक्काचा असा मतदार त्यांना जपता आला नाही. हा आरोप त्यांच्यावर राजकीय वर्तुळातून कायम होतो. raj thackeray जरी या आरोपाचं खंडन करत असले तरी त्यांच्या बदलत्या भूमिकांचा इतिहास मात्र वेगळं काहीतरी सांगतो. मध्यंतरी मशिदीवरील भोंग्याबाबत भूमिका घेत या आंदोलनाच्या माध्यमातून हिंदुत्वाची प्रखरपणे भूमिका घेत हिंदू जननायक ही बिरुदावली मिरवणारे raj thackeray हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक असणाऱ्या महाकुंभाबद्दल मात्र त्यांनी वेगळी भूमिका घेतली. त्यांच्या या वक्तव्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या. पक्षाच्या एका कार्यक्रमात राज ठाकरेंनी महाकुंभाची खिल्ली उडवली आणि यावरून आता नाशिकच्या साधू महंतांमध्ये प्रचंड नाराजी आहे. raj thackeray यांनी हिंदू धर्माची खिल्ली उडवून ते चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. हिंदू धर्म, परंपरा आणि गंगा नदीचा अवमान केल्याची भूमिका नाशिकचे साधू महंत मांडतायत. raj thackeray यांनी याबाबत माफी मागावी अशी मागणी होतीये. दरम्यान आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विशेष करून मुंबईत भाजपासोबत मनसे जाऊ शकतं अशा चर्चा होत्या. मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरेंना भेटायला गेले होते. हे सगळं राजकारण सुरू असताना, भाजपासोबत जाण्याची तयारी सुरू असताना राज ठाकरेंनी हिंदुत्वाशी फारकत घेणारी भूमिका का घेतली? raj thackeray चुकलेत का? राज ठाकरेंना पुन्हा एकदा आपली भूमिका बदलायची का? यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakhar live. विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या पक्षाचा दारुण पराभव झाला. एवढंच नाही तर raj thackeray आपल्या पुत्राला देखील वाचवू शकले नाहीत. काही दिवस raj thackeray शांत बसले. त्यानंतर येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून raj thackeray आता पुन्हा एकदा सक्रिय झालेत. दरम्यान मुंबईमध्ये मनसे आणि भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढतील अशी सगळी चर्चा सुरू होती. राज ठाकरेंनी सध्या हिंदुत्वाची शाल पांघरली आहे. मात्र परवा पिंपरीत पक्षाच्या एका कार्यक्रमात राज ठाकरेंनी आपली भूमिका बदलली आणि समस्त हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक असणाऱ्या महाकुंभाची खिल्ली राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून उडवली.
खरं तर नुकताच प्रयागराजमध्ये झालेल्या महाकुंभाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. 13 जानेवारीपासून 45 दिवस हा महाकुंभ झाला. यामध्ये 66.21 कोटीहून अधिक भाविकांनी स्नान केलं. या महाकुंभानं अनेक जागतिक विक्रमांना गवसणी घातली. याची दखल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये घेण्यात आली. या कुंभमेळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून विविध पक्षाचे राजकीय नेते, सेलिब्रिटींनी आवर्जून हजेरी लावली. मात्र या कुंभमेळ्याची खिल्ली राज ठाकरेंनी उडवली आणि राज ठाकरे हिंदुत्ववाद्यांच्या रडारवर आले. त्यांच्यावर चहूबाजूनं टीका होतीये, तर विरोधक मात्र राज ठाकरेंचं कौतुक करतायत. त्यामुळे राज ठाकरेंची नेमकी वैचारिक बैठक काय असा संभ्रम या निमित्तानं निर्माण होतोय. राज ठाकरेंना भाजपासोबत तर जायचंय, मात्र हिंदुत्वाशी फारकत घ्यायची आहे का असाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. मात्र राज ठाकरेंचं राजकारण ज्यांनी जवळून बघितलं त्यांना याबाबत फारसं आश्चर्य वाटायचं कारण नाही, कारण राज ठाकरेंनी आजवर अनेक भूमिका बदलल्या आहेत. तुम्हाला जर आठवत असेल तर 2014च्या आधी राज ठाकरेंनी गुजरातचा दौरा केला होता. त्यावेळी गुजरातच्या विकासावर राज ठाकरेंनी भरभरून कौतुक केलं. मोदींच्या गुजरात मॉडेलचं देखील राज ठाकरेंनी कौतुक केलं. मनसेचा 8वा वर्धापन दिन होता, त्यावेळी राज ठाकरेंनी मोदींना पंतप्रधान करण्यासाठीचा आपला पाठिंबा जाहीर केला होता. मोदी हेच पंतप्रधान कसे योग्य आहेत हे सांगण्यासाठी राज ठाकरेंनी अनेक प्रयत्न केले होते. 2014ला मोदी सत्तेत आले. पुढच्या 5 वर्षामध्ये अनेक घटना घडल्या. या घटनानंतर राज ठाकरेंनी मोदींवर सडकून टीका करण्यास सुरुवात केली. 2019च्या मनसेच्या गुढीपाडव्याच्या सभेत राज ठाकरेंनी मोदी मुक्त भारताचा नारा दिला होता. त्याचबरोबर याच भाषणांमध्ये राज ठाकरेंनी मोदींची तुलना थेट हिटलरशी केली होती. मोदींना जशी पंतप्रधान होण्याची संधी दिली तशी संधी राहुल गांधींना द्यायला हवी असं मत राज ठाकरेंनी त्यावेळी भाषणात मांडलं होतं. पुलवामा हल्ल्यावरही राज ठाकरेंनी त्यावेळी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. 2019मध्ये मोदी सरकारचा 5 वर्ष देखील पूर्ण झाली होती. 2019च्या निवडणुकांच्या काळात महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये सभा घेऊन भाजपच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यास राज ठाकरेंनी सुरुवात केली होती. राज ठाकरेंनी अनेक ठिकाणी सभा घेऊन मोदींचे जुने व्हिडिओ दाखवून त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. राज ठाकरेंच्या लावरे तो व्हिडिओच्या या सभा त्यावेळी चांगल्याच गाजल्या होत्या. याच काळात राज ठाकरे राष्ट्रवादीच्या जवळ जातात का असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आला होता. या काळात राज ठाकरेंनी शरद पवारांची जी मुलाखत घेतली होती त्यामुळे अनेक चर्चा त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणात झाल्या होत्या. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये एकीकडे भाजपा आणि शिवसेना एकत्र लढलेली असताना 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या मागणीवरून भाजप शिवसेनेची युती तुटली. त्यानंतर शरद पवार आणि संजय राऊत यांच्या पुढाकारानं महाविकास आघाडीचा प्रयोग राज्यात झाला. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर काही काळातच कोविडमध्ये वर्षभरापेक्षा अधिक काळ हा लॉकडाऊनमध्ये गेला.
23 जानेवारी 2020ला बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी राज ठाकरेंनी त्यांच्या पक्षाचा झेंडा बदलला. भगवा झेंडा, त्यामध्ये राजमुद्रा असा मनसेनं तो झेंडा स्वीकारला. त्याचबरोबर राज ठाकरे कट्टर हिंदुत्वाकडे वळत असल्याचा संदेश या निमित्तानं दिला गेला. पुढच्या काळात मशिदीवरील भोंग्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं राज ठाकरेंनी हिंदुत्वाची भूमिका आणखी प्रखरपणे मांडण्यात आली. या काळात झालेल्या आंदोलनानंतर राज ठाकरेंना हिंदू जननायक अशी पदवी देखील त्यांच्या कार्यकर्त्यांकडून बहाल करण्यात आली. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात राज ठाकरेंनी या सरकारवर जोरदार हल्ला चढवला. निवडणुका युतीत लढलेल्या असताना युती मोडून सरकार स्थापन केल्याचं म्हणत त्यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. याच काळात राज ठाकरे आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या अशा अनेक बातम्या माध्यमातून आल्या. शिंदेंनी बंड केल्यानंतर देखील राज ठाकरेंचा रोख हा उद्धव ठाकरेंवरच अधिक असल्याचं दिसून आलं. दरम्यान लोकसभेला राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला. मोदींच्या सभेत बोलण्याचा मान राज ठाकरेंना मिळाला. विधानसभेला राज ठाकरेंनी महाविकास आघाडीला टार्गेट केलं. हिंदुत्वाची भूमिका आणखी अधोरेखित केली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपासोबत मनसे हातमिळवणी करेल अशा सगळ्या चर्चा सुरू असताना राज ठाकरेंनी आपल्या स्वभावाप्रमाणे पुन्हा एकदा आपली भूमिका बदलली. आता ही बदललेली भूमिका राज ठाकरेंना जड जाणार का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.